हॅलो. बंधू हो, या ठिकाणी आजच्या या स्पर्धेसाठी आपण प्रेक्षक वर्ग जमला आहात, त्यांचे पहिले मी या ठिकाणी आभार मानतो. आजच्या या स्पर्धेसाठी परीक्षक आहेत त्यांना देखील, त्यांचे देखील आभार मानतो. आणि आमच्या या जलशाच्या कार्यक्रमाला मी या ठिकाणी गीताला सुरुवात करणार आहे. बंधू हो, बाबासाहेबांनी आपल्यासाठी खूप काही केलं. आपला हा समाजाचा गाडा इथपर्यंत आणून ठेवलाय की आज आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तीर्ण आहोत, पुढे आहोत, ते फक्त बाबासाहेबांमुळं. बाबासाहेबांनी आपल्याला एक मूलमंत्र दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि आपल्या जीवनाचा उत्थान करा.
आज मूलमंत्र समोर ठेवून माझ्या कवीने हे गीत या ठिकाणी रचलंय, मी ते आपल्या समोर सादर करतोय. लक्ष असू द्या. शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया. शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया. शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया.
शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया.
शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया. शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया.
शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया. शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया.
शूर शिलेदार नव्या युगाचे, तारक बना तुम्ही या समाजाचे.
तारक बना तुम्ही या समाजाचे, तारक बना तुम्ही या समाजाचे.
रथ समतेचा पुढे ओढाया, सांगून गेले आम्हा भीमराया. रथ समतेचा पुढे ओढाया, सांगून गेले आम्हा भीमराया.
शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया. शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून
दिशाभूल करील मनुवादी कावा, संघटना तुम्ही प्रभावी बनवा.
संघटना तुम्ही प्रभावी बनवा, संघटना तुम्ही प्रभावी बनवा.
निधड्या छातीनं लढा लढाया, सांगून गेले आम्हा भीमराया. निधड्या छातीनं लढा लढाया, सांगून गेले आम्हा भीमराया.
शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया. शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया.
एकता टिकवा, गटबाजी सोडा, आपसामधले मतभेद टाळा.
आपसामधले मतभेद टाळा, आपसामधले मतभेद टाळा.
म्हणे राजेश प्रबोधन कराया, सांगून गेले आम्हा भीमराया. म्हणे राजेश प्रबोधन कराया, सांगून गेले आम्हा भीमराया.
शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया. शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया.
शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया.
शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया. शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया. शिका संघटित व्हा, संघर्ष कराया, सांगून गेले आम्हा भीमराया.
बंधू हो, या ठिकाणी भीमगीत सादर झालंय. बाबासाहेबांची प्रेरणा, कोटी जनांची आई माता रमाई यांच्यावर एक गीत सादर करतोय, लक्ष असू द्या. आ.
काय सांगू तुला बाई, काय सांगू तुला बाई, माझ्या रामाची कमाई. काय सांगू तुला बाई, माझ्या रामाची कमाई.
काय सांगू तुला बाई, माझ्या रामाची कमाई. काय सांगू तुला बाई, माझ्या रामाची कमाई.
काय सांगू तुला बाई, माझ्या रामाची कमाई. काय सांगू तुला बाई, माझ्या रामाची कमाई.
काय सांगू तुला बाई, माझ्या रामाची कमाई. काय सांगू तुला बाई, माझ्या रामाची कमाई.
नागमोडी वळले जीवना, संसार गाडा पुढे ओढताना.
संसार गाडा पुढे ओढताना, संसार गाडा पुढे ओढताना.
हो लढली त्यागाची लढाई, लढली त्यागाची लढाई.
माझ्या रामाची कमाई. काय सांगू तुला बाई, माझ्या रामाची कमाई.
गरिष्ठ मनावाचा नवता विसावा, एकच ध्येयाधनी खूप शिकावा.
एकच ध्येय धनी खूप शिकावा, एकच ध्येय धनी खूप शिकावा.
कोटी लेकराची आई, कोटी लेकराची आई.
माझ्या रामाची कमाई. काय सांगू तुला बाई, माझ्या रामाची कमाई.
मी नाचती सोनं दागिन्यान, आज नटाया तुम्हा शालू नवीन.
आज नटाया तुला शालू नवीना, आज नटाया तुला शालू नवीना.
त्यागमूर्तीची पुण्याई, त्यागमूर्तीची पुण्याई.
माझ्या रामाची कमाई काय सांगू तुला बाई, माझ्या रामाची कमाई.
बहुजन हिता दिला योगदान, पिंड पोटाचे करून बलिदान.
पिंड पोटाचे करून बलिदान, पिंड पोटाचे करून बलिदान.
गुणराज तिचे आई, गुणराज तिचे आई.
माझ्या रामाची कमाई काय सांगू तुला बाई, माझ्या रामाची कमाई काय सांगू तुला बाई, माझ्या रामाची कमाई काय सांगू तुला बाई, माझ्या रामाची कमाई.
बंधू हो, आज या ठिकाणी हा कार्यक्रम, ही स्पर्धा 1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिवस व 3 जानेवारी माता सावित्रीबाई फुले जयंती निमित्त या ठिकाणी आयोजन केलंय. तरी मी आता स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले आणि त्याच फुल्यांनी आपल्या पत्नीला शिकून संपूर्ण स्त्री जातीसाठी शिक्षण खुलं केलं, त्या माता सावित्रीबाई फुलेंच्या जीवनावर एक गीत सादर करतोय. स्त्री मुक्तीचा उभारीला पाया, स्त्री मुक्तीचा उभारीला पाया, किमया क्रांती ज्योती न केली किमया, किमया क्रांती ज्योती न केली किमया, किमया क्रांती ज्योती न केली किमया,
त्रिमूर्तीचा उभारीला पाया, त्रिमूर्तीचा उभारीला पाया. किमया ज्योती न केली किमया, किमया ज्योती न केली किमया, किमया ज्योती न केली किमया.
प्याली न कधी रूढी मनाईला, हक्काधिकार मुभा दिली नारीला.
अधिकार मुभा दिली नारीला, अधिकार मुभा दिली नारीला.
मागे हटली ना दगड बोटे खाया, मागे हटली ना दगड बोटे खाया.
किमया ज्योती न केली किमया, किमया ज्योती न केली किमया, किमया ज्योती न केली किमया.
दिव्य ज्ञानाच्या विद्या मंदिरा, नारी जातीला दिला सहारा.
नारी जातीला दिला सहारा, नारी जातीला दिला सहारा.
केला संघर्ष शिक्षण घ्याया, केला संघर्ष शिक्षण घ्याया.
किमया ज्योती न केली किमया, किमया ज्योती न केली किमया, किमया ज्योती न केली किमया.
फुले कर्तृत्वाचा मनी ध्यास हवा, माय मावळानो तुम्ही आदर्श घ्यावा.
माया मावळानो तुम्ही आदर्श घ्यावा, माया मावळानो तुम्ही आदर्श घ्यावा.
शिकला राजेश आदया पाया, शिकला राजेश आदया पाया.
किमया ज्योती न केली किमया, किमया ज्योती न केली किमया, किमया ज्योती न केली किमया.
धन्यवाद.
हॅलो, रसिक प्रेक्षक हो.